ना सर, कोणी यवतमाळ नाही, कोणी एवढं हेल्मेटचं फाडतच नाही सर.
अरे प्रत्येकाला द्यायला ना.
तुम्ही एवढं नाही, यवतमाळात हेल्मेट कोणीच नाही घालत. तुमचं नाव काय?
मी तुला कशाला सांगू हे सांग.
काहून नाही सांगसान तुम्ही?
तुम्ही साहेब आहे ना?
तुम्ही सर ड्रेसवर नाही, तुमचं पां- तुमचा पांढरा ड्रेस कुठं आहे?
तुम्ही सा तुम्ही साहेब आहे ना तिथं?
तुमचा पांढरा ड्रेस कुठं आहे? तुमचं नाव काय आहे?
तू ती साहेबाला विचार.
सर, यांचं नाव कोणत्या साईडनं? एवढा फाईन तुम्ही कसं काय फाडलं?
राजा, तुला काही अडचण असेल या चलन विषयी तर आमच्या डेप्युटी साहेब आमच्या ऑफिसला जाऊन भेट.
अडचण आहे सर, अडचण आहे. तुम्ही लायसन नाही का म्हणजे एवढ्या अडचणीत तुम्ही गाड्या कशा काय थांबवल्या तिथं?
नमस्कार मित्रांनो, सोशल मीडियावर यवतमाळच्या एका पट्ट्याचा हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. कदाचित तुम्ही हा व्हिडिओ बघितला देखील असेल. हायवेवर आर टी ओची गाडी एम एच झिरो सहा बी एम तेरा सदतीस वाहनांची फाईन काढू लागली आणि त्या गाडीमध्ये असलेले मनोज कांबळे हे पोलीस कर्मचारी गाड्यांची चालान काटू लागली. या साहेबांनी यवतमाळच्या तरुणाची दुचाकी पकडली आणि त्यावर जबर फाईन लावला. तरुणाने हेल्मेट घातला नाही, त्यामुळे त्यावर हेल्मेटचा फाईन लावला. संपूर्ण यवतमाळमध्ये कोणीच हेल्मेट घालत नाही, मग सर्वांचे चालान काटा, मला एकट्यालाच का लुटता, असा प्रश्न या तरुणाने उपस्थित केला. मी हेल्मेट घातलं नाही मला मान्य आहे, परंतु तुम्ही लावलेल्या फाईनची रक्कम एवढी का वाढवली? जेवढी फाईन आहे तेवढीच लावा, असे या तरुणाने पोलिसांना विनंती केली. तरी देखील पोलिसांनी फाईन कमी केला नाही. त्यामुळे तरुण संतापला आणि त्याने कायद्याच्या चौकटीत राहूनच पोलिसांना उत्तर दिले. तुम्ही माझी गाडी हेल्मेट नाही म्हणून पकडली, मग तुम्ही पोलिसांची वर्दी का घातली नाही आणि तुमच्या गाडीची I N D number कुठे आहे, असा प्रश्न याने थेट पोलिसांनाच विचारला. त्याच्या या प्रश्नाचे उत्तर पोलिसांकडे नव्हते, त्यामुळे पोलीस देखील त्याच्यापासून दूर पळू लागले. पोलीस अधिकाऱ्याने वर्दी घातली नाही आणि चालान काटलं म्हणल्यानंतर या पोलिसांनी पण सर्व काही शांततेत घ्यायला सुरुवात केली. शेवटी पोलिसांनी फाईन कमी केली आणि या तरुणाची गाडी सोडली. त्याच्यानंतर तरुणाने स्वतः हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला. या तरुणाला नियमांची माहिती होती, त्यामुळे त्याचा चालान वाचला, नाहीतर त्याला देखील मोठा फटका बसला असता. तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.